नमस्कार मित्रांनो, आपलं YH जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत की डाळिंबीची काळजी कशी घ्यायची. 4.5 महिने झालेले आहेत ह्या डाळिंबा पिकाला मित्रांनो. तर आता राहिलेल्या 15 ते 20 दिवसामध्ये डाळिंब कसं फुगवायचं व तेल्यापासून पावसामध्ये कसं संरक्षण करायचं व खारोटी, कुजवा, डांबऱ्या ह्याचं कशी काळजी घ्यायची याविषयी आपण थोडं बोलूया. तर मित्रांनो, आता हे डाळिंब आहे, साईज जवळपास 300-350 ग्रॅमपर्यंत गेलेले आहे. तर पहिल्यांदा आपण पाहूया खारुडीपासून कसं संरक्षण करावं करायचं. तर हे मित्रांनो तुम्हाला शेलनेट लावलेलं दिसत असेल, शेलनेट लावलेलं आणि ह्याच्या मागून चित्राचं जाळं लावायचं. तर मित्रांनो, ही जाळी लावलं की खारोटी ह्याच्यामधून आत येऊ शकत नाही. खारोटी हा भित्रा प्राणी असल्यामुळे तो ह्याला स्पर्श जर झाला, अडकल्यासारखं झालं तर तो परत घेता येणार नाही. आणि काळजी घ्यायची. आणि डाळिंबावरती डाग येऊ नये किंवा तेल्या येऊ नये, कुजवा येऊ नये, डांबरे येऊ नये. तुम्ही ह्याच्यावरती जे पेपर लावलेला आहे, तुम्ही माल जायच्या आधी एक 4 दिवस जर काढला तरी काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त थोडा कलर यायला प्रॉब्लेम होतो, पण आधी 2-3 दिवस जर काढला तर तुम्हाला 3 दिवसामध्ये कलर आलेला दिसेल व साईज होते, कुजवा येत नाही, रोगाला बळी पडत नाही. त्यासाठी पेपर काढायचा नाही मित्रांनो, कुणी किती एका. तर फक्त जर माल आपल्याला फुगला नसेल तर फक्त शेंडा मारायचा, ऑटोमॅटिक तो माल फुगून जाईल तुमचा. आणि उन्हाच्या ह्यानं ही काही चटा पडणार नाही. कसं असतं, तेल्या जर यायचा म्हणलं तर ऑटोमॅटिक जर पाऊस झाला आणि रान तापलेला असेल तर त्याच्या वाफामुळे वगैरे तेल्या पसरतो. तर त्यासाठी कागद काढायचा नाही, तेल्या पण येत नाही, डागही पडत नाही. आणि राहिलेल्या 15 दिवसामध्ये सर्व औषधं, सायझर, IB6 वगैरे माल फुगवायचे औषधं सोडायचे खालून, त्याच्यात कॅल्शियम तेवढं आलं नाही पाहिजे मित्रांनो. तर आपण पुढील माहिती वेळेतच पाहू. धन्यवाद.
पप्पा, कसला dalimb हाय? एकच नंबर हाय.